अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपला आजचा विषय आहे मित्रांनो, आपल्या घरी आपल्या घरी जर देवी लक्ष्मी येत असेल मित्रांनो, लक्ष्मीची कृपा जर आपल्या घरावर होत असेल तर आपल्याला हे संकेत दिसतात मित्रांनो. हे बघा, लक्ष्मीची कृपा होत आहे तर आपल्याला संकेत दिसू लागतात मित्रांनो. हे बघा, त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती समजेल आणि व्हिडिओला एक लाईक करा मित्रांनो. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, एक लाईक करा. चला तर बघूया, जर तुम्हाला हे संकेत मिळाले तर तुम्ही समजून घ्या मित्रांनो, देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहे, देवी लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे, देवी लक्ष्मीची वर्षा तुमच्या घरी होणार आहे मित्रांनो. हे बघा, आपण बघणार आहोत लक्ष्मीची पूजा करताना परंपरा आहे मित्रांनो. ह्या दिवशी मातेची, शुक्रवारी मातेची पूजा केली जाते मारा मित्रांनो. या घरामध्ये सुख समृद्धी येते. हं आपण जर शुक्रवारी ह्या गोष्टी जर आपण पाहिल्या मित्रांनो, शुभ चिन्ह शुभ लक्षणे जर आपल्याला दिसली तर असे म्हटले जाते की जाते की पहिल्यांदा देवी लक्ष्मीची कृपा तुमच्या तुमच्या व घरावर वर्षा होणार आहे मित्रांनो. हे बघा, जर आपण जर आपण पहाटे उठलो मित्रांनो, पहाटे जर उठलो आपण तर आपल्याला जर पहाटे एखादी कुणी जर झाडू झाडू देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे मित्रांनो, झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. अशा वेळी जर तुम्हाला पहाटे कुणी फरची पुसताना जर दिसले मित्रांनो, झाडूने झाडूने फरची पुसताना जर कोणी दिसले मित्रांनो, तर तुमच्या घरी देवी लक्ष्मी येणार आहे याचे हे संकेत आहे मित्रांनो. तुम्ही समजून घ्यायचं आहे की लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. जर तुम्हाला कोणी झाडू झाडताना तुम्हाला झाडताना जर कोणी दिसले मित्रांनो, पहाटे उठताना चार पाचच्या दरम्यानच जर कोणी झाडताना जर दिसले मित्रांनो, तर तुमच्या घरी लक्ष्मी येणार आहे. कोणी फरची पुसताना जर दिसले मित्रांनो, तर समजून घ्यायचं आहे तुमच्या घरी लक्ष्मी येणार आहे मित्रांनो. चला तर आपण हे बघा, आणि घुबड हे देवी लक्ष्मीचे वाहन आहे. घुबड जे आहे मित्रांनो देवी लक्ष्मीचे आहे. जर तुम्हाला कुठेतरी घुबड दिसली तर याचा अर्थ असा आहे की मित्रांनो देवी लक्ष्मी तुमच्यावर येणार, तुमच्यावर मेहरबान आहे, तुमच्यावर तिची कृपा होणार आहे. कुटुंबावर, तुमच्या कुटुंबावर देवी लक्ष्मीची वर्षा होणार आहे, देवी लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे मित्रांनो. हे तुम्ही समजून घ्यायचं आहे. धार्मिक मान्यतेनुसार मित्रांनो सकाळी शंख फुंकण्याचा आवाज म्हणजे शंखाचा आवाज, शंख फुंकण्याचा आवाज तुम्ही ऐकू ऐकू तुम्हाला आले मित्रांनो तर खूप खूप शुभ लक्षण आहे मित्रांनो. तर तुम्ही याचा अर्थ असा आहे की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी प्रवेश करणार आहे, देवी लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे मित्रांनो. आणि बघा, स्वप्नात तुम्हाला जर कमळाचे फूल, कमरा कमळाचे झाड किंवा गुलाब दिसले तर देवी लक्ष्मीचे आगमनाचे लक्षण आहे मित्रांनो. म्हणजे देवी लक्ष्मी तुमच्यावर मेहरबान आहे, देवी लक्ष्मी तुमच्या घरात येणार आहे याचे हे संकेत आहे मित्रांनो. तुम्ही समजून घ्यायचं आहे बघा मित्रांनो. आणि तुमच्या तुम्हाला जर हे बघा, तुम्ही स्वतः जर कोणाची एखादे गरीब लोक मित्रांनो, कोणीही भिकारी, कोणी गरीब लोक जे जर तुम्हाला त्यांच्या त्यांची जर दया आली मित्रांनो, तुमच्या अचानकच क कधी का होते तुम्हाला त्यांची दया आली मित्रांनो, तर तुमच्यामध्ये लक्ष्मीचा वास आहे मित्रांनो. तुम्ही अशी समजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर एखाद्याची दया आली नाही, हा गरीब आहे, याला काहीतरी आपल्याकडे आहे दोन रुपये तर आपण याला देवा द्यावा. तुम्हाला जर असे वाटले एखादा भिकारी बिगर त्याला हात पाय नाही आहे असा जर भिकारी जर तुम्हाला दिसला किंवा गरीब लोक जर दिसले मित्रांनो, एखाद्या प्राण्यांवर जर तुम्हाला दया आली मित्रांनो, तर तुम्हाला समजून घ्या लक्ष्मीचा वास आहे तुमच्यामध्ये, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येणार आहे मित्रांनो. तुम्हाला जर वाटले की आपण यांना काहीतरी द्यावा, तुमच्या मनातून जर एखाद्याला असं वाटलं की नाही हा गरीब आहे, तुमच्या तुमच्या मनात एखाद्याच्यासाठी मान सन्मान आदर म्हणजे त्याची दया जर आली तर तुम्हाला लक्ष्मीचा.